सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक मोठ्या जोमात आणि जोशामध्ये अंतिम टप्प्यात आली आहे. दोन दिवसावर मतदान आलं असून अनेक ठिकाणी प्रचाराचा गाजावाजा तसंच पदयात्रा आणि विविध ठिकाणी कॉर्नर सभांनी वातावरण ढवळून निघत आहे. अशामध्येच सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक सहा येथील शिवसेनेच्या उमेदवार पूजा नवनाथ चव्हाण यांनी निवडणुकीच्या खर्चासाठी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र, मुलांचे दागिने आणि इतर सोनं गहाण ठेवलं आहे आणि त्या पैशातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवण्यासाठी पैसे नसल्याने आपल्या गळ्यातील स्त्रीधन त्यांनी सोनाराकडे विकतानाचा व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांनी प्रभाग क्रमांक सहामधील शिवसेना उमेदवार पूजा नवनाथ चव्हाण यांची भेट घेतली असता त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या म्हणाल्या की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून असून सध्या आपल्याकडे निवडणुकीसाठी पैसा नसल्याने आपण आपल्या गळ्यातील लग्नात आलेले सोने विकत असल्याचं सांगितलं. आम्ही समाजासाठी काहीही करू इच्छितो, त्यामुळे आम्ही हे सोनं विकलं आहे. लाडके भाऊ एकनाथ शिंदे यांनी जो आम्हाला समाजसेवेचा धडा गिरवून दिला आहे त्यासाठी हे दागिने मोडल्याची माहिती पूजा चव्हाण यांनी सांगितली.
माझं नाव पूजा नवनाथ चव्हाण. मी प्रभाग क्रमांक सहा मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी घेतलेली आहे. शिवसेने आज माझ्यावरती खूप जो काही विश्वास दाखवला, अ, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास पूर्ण करण्यासाठी मी माझ्या सौभाग्याचं सोनं वगैरे पण सर्व गहाणवत ठेवलेलं आहे. विक काही सोनं विकलेलं आहे आणि माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट करून आमच्यासाठी काही आमच्या मुलांसाठी दागिने वगैरे घेतले होते, ते सर्व दागिने वगैरे पण मी आज विकत आहे. कारण माझ्या अ, माझ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी, लाडक्या भावांनी आमच्यासाठी जे काही केलेलं आहे तेच आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही पण काहीतरी लोकांसाठी करा-, करण्याची मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही एक सर्वसाधारण परिस्थितीतून स-, पुढे आलेले लोक आहेत. सर्वसामान्यांची जी पण काही, अ, अडचणी आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असताना लोकांचे एवढे मोठे दुःख असताना माझे दुःख त्यांच्यासमोर काहीच नाही आहे हे मला जाणवलं. म्हणून आज मी माझं सोनं, माझं घर जे पण काही आहे ते सर्व विकून एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गावरती चालण्याची माझी पूर्ण तयारी मी करत आहे. आणि यासाठी मला माझे, अ, मिस्टर आणि माझ्या घरच्या सर्व लोकांची खूप आणि खूप खंबीरपणे साथ आहे. ते जे साथ देत आहेत त्या साथीला आणि त्यांच्या कष्टाने घेतलेल्या काही वस्तूंची पण मी आज, अ, किंमत केली नाही, या गोष्टीचं मला खूप वाईट वाटत आहे. पण ज्या, अ, माझ्या दुःखापुढे लोकांचं दुःख कमी करताना जे पण काही, अ, अ, मला समाधान होत आहे, ते समाधान खरं सर्वात मोठं आहे आणि या समाधानासाठी मी माझं सर्व काही पणाला लावून एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गावरती चालण्यास तयार आहे. नाही, आम्ही एक सर्वसाधारण आहोत आणि लोकांचे जे पण काही दुःख आहेत ते दुःख आम्ही दूर करण्यासाठी आमचं जे काही म्हणजे मर्यादा दिलेल्या आहेत त्या मर्यादा पूर्ण करण्या इतपत पण आमची परिस्थिती नाहीये, तर ते परिस्थितीसाठी पण आणि लोकांचे दुःख दूर करण्यासाठी मी सर्व काही करायला तयार आहे.
यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.